आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दिवाळी अंक हे आपलं महत्त्वाचं सांस्कृतिक संचित असून दिवाळी अंकांना शंभर वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. इस्लामपूरच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेनं आपल्या देशात आणि परदेशात प्रसिद्ध होणाऱ्या मराठी दिवाळी अंकांसाठी आंतरराष्ट्रीय मराठी दिवाळी अंक स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेची घोषणा केलेली आहे. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट दिवाळी अंकांना बक्षीस देण्यात येणार आहे. त्यामध्ये पहिलं पारितोषिक आहे ते पाच हजार एक रुपये आणि सन्मानचिन्ह, दुसरं पारितोषिक तीन हजार एक रुपये आणि सन्मानचिन्ह, तिसरं पारितोषिक दोन हजार एक रुपये आणि सन्मानचिन्ह याप्रमाणे पुरस्कार देण्यात येणार आहेत. ह्या तीन पुरस्कारांच्या बरोबरच उत्तेजनार्थ तीन दिवाळी अंकांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात येणार आहे. या दिवाळी अंक स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या इच्छुकांनी दिवाळी अंकाच्या दोन प्रती पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत माननीय अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य साहित्य परिषद शाखा इस्लामपूर द्वारा राजाराम बापू ज्ञान प्रबोधिनी, दिवाण बंगला, इस्लामपूर, जिल्हा सांगली, पिनकोड नंबर चारशे पंधरा चारशे नऊ या पत्त्यावर पाठवणे आवश्यक आहे. या मुदतीनंतर आलेल्या अंकांचा विचार होणार नाही. या स्पर्धेतल्या उत्कृष्ट दिवाळी अंकांची निवड नामवंत परीक्षकांच्याकडं केली जाईल. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. स्पर्धेतील पारितोषिक प्राप्त दिवाळी अंकांच्या नियुक्त प्रतिनिधीनं समक्ष उभा उपस्थित राहून बक्षीस स्वीकारणं आवश्यक आहे. पुरस्कार पोस्टाने पाठवले जाणार नाही. या स्पर्धेचं संयोजन प्राध्यापक शामराव पाटील अण्णा, महाराष्ट्र साहित्य परिषद इस्लामपूर शाखेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दीपक स्वामी, प्राध्यापक सुनील पाटील, धर्मवीर पाटील, आनंद हरी, डॉक्टर अर्चना थोरात, प्राध्यापक शैलजा यादव पाटील यांची संयोजन समिती करीत आहे. स्पर्धेबद्दलच्या अधिक तपशिलासाठी दिवाळी अंकांच्या प्रतिनिधींनी पुढील तीन फोन क्रमांकावरती संपर्क साधावा. पहिला क्रमांक आहे पंच्याण्णव अकरा त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी. दुसरा क्रमांक आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न सहासष्ट शहात्तर. तिसरा क्रमांक आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर सतरा ऐंशी नव्याण्णव. या तीन क्रमांकावरती संपर्क साधावा असं आवाहन दिवाळी अंक स्पर्धा संयोजन समितीनं केलं आहे.